अजिंक्यतारा भक्तनिवास जेजुरी. हे <clears throat> cafe, नाश्ता सेंटर. तुम्ही तर नाश्ता उत्तम प्रकार, उत्तम नाश्ता भेटतोय, एकदम व्यवस्थित चांगला नाश्ता भेटतोय. अजिंक्यतारा भक्तनिवास लोकेशन जरी टाकलं जेजुरीमध्ये, मेन पुणे पंढरपूर हायवे बसस्टँडजवळ आपलं भक्तनिवास आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचं जरी टाकलं लोकेशन तरी येतं. लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सर्वसामान्य कुटुंबापर्यंत रील पाठवा, आपल्या मित्रापर्यंत, परिवारापर्यंत. प्रत्येक जणांना रील बघणाऱ्यांना <clears throat> नम्र विनंती की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागं पार्किंग कॅमेरेत पाठीमागं बी. अजिंक्यतारा भक्तनिवास दुसऱ्या मजल्यावर आपल्या रूम आहेत. मंदिरापासून 300 मीटर अंतरावर आपल्या रूम आहेत. दोन्हीकडे बी पाणी, बाहेर बी पाणी, गरम पाणी आतमध्ये बी आहे. बघा मंदिराचं लोकेशन. हे मंदिर, हे कडी पठार, हे नवागड. फ्रेश वातावरण आहे आपल्याकडं.
बुकिंग करताना आपल्याला तुम्हाला आधार कार्ड पाठवायचं, त्यानंतर तुमची बुकिंग घेतल्या जाईल. असं पावती आपण पावती पाठवतो बुकिंग करताना, स्टॅम्प मारून पावती देतो. बुकिंग अशी घेतो. दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर आहेत 7020750526ला <clears throat> होता होईल तितका कॉन्टॅक्ट करा, कारण माझा नंबर आहे ते. हा नंबर 9764222437 आमच्या मुलाचा नंबर आहे. आपल्याकडे गाद्याची कमी नाही, उशीची कमी नाही, पांघरायला भरपूर आहे. या बघा गाद्या पांघरायला बघा, इतके 300 पांघरायचं आहे आपल्याकडं. जय महाराष्ट्र, जय शिवराय.